मला हा नेमका सूर्य आहे का LED bulb आहे, मलाच काय फरक कळा नाही बरं का. माझ्या अंदाजानुसार आता सकाळी मला सूर्यच असायला पाहिजे. आणि कुणाच्या घरी वायरमॅन जावाई तवा LED bulb लावून जाणार आहे वावरामध्ये. काय तुम्ही पण मला काय एवढा फरक कळत नाही काय LED bulb आणि सूर्यामधला. तर नमस्कार मित्रांनो, आपलं सकाळचं वाचन झाल्यानंतर आपण कॉलेजमध्ये कामानिमित्त गेलो होतो. आता आमची फ्रेंडशिप किती स्ट्रॉंग आहे तुम्हाला पाहिजे का? एका भूताने जरी आठवलं ना तर सगळे भूत मनानेच गोळा होत असते. तर फ्रेंडशिपच्या बाबतीत सिद्धी एवढी लकी ना की तिचे दिसन तेवढे सगळीकडे फ्रेंडच असते. तर भाईचारा काय कमी आहे आपला. कॉलेजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे, माझे डोळे किती भरून येत होतं. पण एका कारणामुळे मी रडत नाही, कारण आपली पावडर पुसन आणि गरिबी किती वाईट असते. पावडर घ्यायला पैसे नाहीत माझ्याकडं. आपल्या पार्किंगमध्ये संख्या जास्त झालेली दिसते बरं का गाड्यांची. म्हणलं बोल सिद्धी तुला कुठली पाहिजे? म्हणलं आपल्याला आपल्या ॲक्टिवाचं वजन झेपा नाही, आपल्याला बाकीच्या गाड्यांचं कधी वजन झापायचं. म्हणलं नको भाऊ, आपल्याला एकच लय झाली. आता कॉलेजमध्ये गेल्यानंतर आम्हाला जायचं होतं नंतर ATMमध्ये. आता ATMमध्ये अखे ना 1.0 रुपये होते जे की निघत नव्हते. ATM बी थकले वाटतं आम्हाला. नंतर आपण चाललो होतो घर सोडून. आता घर सोडून का चालले माहिती का? कदाचित असं वाटते मित्रमैत्रिणी वैतागलेत मला, म्हणून मी घराचा रस्ता धरत नव्हते. आता या लालपरीमध्ये बसले होते, त्या कंडक्टरने उतरवलं. कसं आहे, मला जायचं कुठे हे माहिती नव्हतं आणि त्याच्यामुळेच उतरवलं होतं. म्हणलं काका या आजींना बसू द्या, त्यांचे गोनपाट जर पडलं ना तर ते आपण सराकत्या ना. अशा प्रकारे त्यांना बसून दिलं. कसं आहे, लालपरीचा प्रवास आपण पण एखाद्या दिवशी करू. मला पण सांगून बाय the way, मी कुठं घरबीर सोडून चाललेलं नाही. आपल्याला श्रीगोंद्यातून पायच निघत नाही, कारण आपल्याला श्रीगोंदा लय आवडत असते. Thank you, bye bye.